सौंदळ रेल्वे स्टेशन परिसर. हे सौंदळचं एक छोटं स्टँड आहे आणि इकून आम्ही आलेलो आहो. आता या स्टॉपहून जाणार आहे असे इकडे. आणि हे वडाचं झाड मोठं.
ॲसिडिटी ॲसिडिटी
कोण तुम्हाला आहे तकलीफ होते?
जळणवळण होते. नाही, मम्मीला आहे, मला नाही आहे.
ॲसिडिटी आहे.
म्हणजे ते ॲसिडिटी नाही, ॲसिडिटीचा प्रकार समजून येते ना.
बरं, कसं होतं?
ते छात्यात जळ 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 करते ना हो.
नाही, छात्यात म्हणजे जळजळ वाटते, म्हणजे असे आग वगैरे
छात्यात
हा.
होते.
छात्यात जळजळ होणे याचा मतलबच आहे की त्यांना ॲसिडिटी आहे
हां.
आहे.
हो.
असं आहे. काय म्हणतो तुम्ही यांना प- याचं सांगलं सांगा.
आंब्या आंब्याचे पानं, जांबाचे पानं, कढीपत्ता, अं, बेलाचे पानं, पारिजातकाचे पानं, सात ते आठ प्रकार, पपई पानं, असे सात ते आठ नऊ चिंचेचे पानं पण घेऊ शकतो आपण.
हां. हां.
आणि ते त्या पद्धतीनं ज्यूस बनवायचा, मिक्सरमध्ये गाळून टाकायचा. ज गाळून टाकला त्या सेंधा नमक टाकायचा, सेंधा नमक टाकून आणि ज्यूस प्यायचा, एक ग्लास प्यायचा, पण चहा नाही प्यायचा.
लाईट साला असा झाला लाईट इकडे पहा, आता आला.
हां.
दुधाचा चहा सोडून द्यायचा बिलकुल, हा हानिकारक आहे.
दुधाची.
म्हणजे हे जर आपण गेलो ना, म्हणजे आपण कुठं गेलो तर ठीक आहे, परंतु बिलकुल दुधाचा चहा घरी नाही प्यायचा.
हां.
आणि सकाळी उपाशापोटी प्यायचा सगळं, ॲसिडिटी कमी होईल. आणि हप्त्यातून एक दिवस उपास करायचा. उपासा दिवशी फक्त फळं खायचे फक्त, नाहीतर नुसतं गरम पाणी प्यायचं राहतं.
कुठून नाही नाही कुठं आहे?
आणि संध्याकाळी मुगाच्या डाळीची खिचडी खिचडी खायची, संध्याकाळी खिचडी खायची, पोळ्या बंद करायच्या.
नाही नाही नाही, तोडत तोडत नाही.
ॲसिडिटी कमी जाईल.
नाही रे, याच्यावर तर पाय नाही करतात लोक लगा.
कमी होते.
गपका गपका.
जे जे आपण आम्ही इनिमा लावतो ना आपला, तर लोकांच्या त्या आतड्यामधून अशा गोटे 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 निघते, गोटे
अफाट शक्तीचे पोचड प्रयोग.
हम्म.
आपल्या जे टॉक्सिन्स आहे ना, हा गोटे आम्ही बाहेर काढतो हाताना.
आता हा.
इतकं खतरनाक आहे आणि प्रत्येकाचा प्रॉब्लेम आहे.
प्रत्येकाचा प्रॉब्लेम.
लठ्ठपणा ज्याचा असेल त्याचा जास्त प्रॉब्लेम आहे. सात दिवसामध्ये पाच किलो वजन कमीच होतं.
तर इथं रेल्वे स्टेशनवर इथं काही मंडळी भेटली आम्हाला नागपूरची. काय आपलं नाव हो?
आपलं नाव राजा.
विलास मेसराम.
राजा मेश्राम,
नाही, राजा नाही, विलास मिश्रा.
विलास मेश्राम. ते तुमची बहीण
हम्म.
हे आमची बहीण.
ताई. तुमचं काय ताई नाव?
काजल मेसराम.
आम्हाला आमच्या मंडळी भेटून कसं वाटलं तुम्हाला?
हो, छान वाटलं.
छान वाटलं ना?
हा.
गमलं ना? तर आम्ही असंच लोकांशी भेट घेतो, मुलाखत घेतो.
हो, गमलं. हो का?
तर मंडळी आपण इथं आले, काही मंडळी भेटली आणि इथं काही औषधीचा घेवाण देवाण इथं चालू आहे.
हा.
तर हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे पाहत राहा, तर तुम्हाला आम्ही अशा अशा काही गोष्टी दाखवू. तर सावरबंदला जाता जाता जे जे आम्हाला वनस्पती नॉलेज होईल ते ते तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करू. तर या व्हिडिओ तुम्ही समोर पाठवा, लाईक करा आणि तुम्हाला इतर दिवस माहिती माहिती भेटेल.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
आपल्याला काही माहिती आहे का वनस्पतीबद्दल? आपण तुम्ही म्हणजे आदिवासी आहे म्हणता तुम्ही, तर आदिवासी या स्वरूपात तुम्हाला जंगलाच्या वनस्पती काही माहिती आहे का?
हा.
तेवढं खास माहित नाही आहे.
थोडे बहुत नाही तर एक वनस्पती माहिती आहे, ते म्हणजे लाल प्रकारची राहते, दाणे राहतात तिला.
जे बी काही हां हां नाव वगैरे त्याचं काही?
अं, झिरू झेंडा म्हणून असं काहीतरी आहे त्यांच्या.
अच्छा अच्छा, झेरू झेंडा. अच्छा
तर त्याच्या हाताचे टिप्पे टिप
अच्छा.
सोन्याचीच
आणखी हा केशापासून ते जास्तीत जास्त वापरले जातात. आणि
इथून इतक्यात काही आहे का दाखवू शकता? इतक्यात आहे का?
इतक्यात एक असा प्रकार आहे की हे जसे हे आहे, याच्यामुळे जे हातातले ते डागं वगैरे आहेत ते जास्त म्हणजे थोड्या प्रमाणात ते मिटतात म्हणतात की ते जसे आपलं काळ काळसर आणि जसं ते डा- हातावरचे डाग मिटतात.
अच्छा अच्छा, हातावरचे डाग मिटतात एकंदरीत. अच्छा,
आणि ते त्याच्यामध्ये तीन प्रकारचे दवा मिळवले जातात. पांढ <clears throat> तर ते एक लेंडी पिपरी आहे आणि एक असा प्रकार आहे जो सोई म्हणून नाही का त्याला ओळखला जाते.
त्याचं नाव सांगू शकता? अच्छा अच्छा, त्या वनस्पती सुई म्हणतात.
आ, हो, त्याला ओळखला जाते.
अच्छा,
दोन प्रकार झाले. आणि एक आहे तो भुई गुण म्हणून असा नाही का एक झाड आहे.
भुईगुण.
हा, भुई आवडा नाही, भुईगुण म्हणून असा एक प्रकार आहे, म्हणजे त्यांना लहान
भुईगुण का भुई आवळा?
हां,
लहान पत्ते राहतात.
हो, भुई नेमच असेल ते.
तर ते पत्ते जास्त प्रमाणात वापरले जाते, पण नागपूरपासून ते भंडारापर्यंत जास्त वापरले जाते आणि ते सोबत पण नेलं पाहिजे.
भोयले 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 भोयले. अच्छा, हां, त्याचा फोटो सापडला आम्हाला पाठवून द्यायचा.
आणि
हां, त्या वनस्पतीचा, म्हणजे आम्हाला दाखवला की नाही आमच्या द
हो.
फक्त दादाला माहित आहे ते जे काही आहे ते माहित, पण मला माहित नाही काका ते.
तर हे याने आम्हाला वनस्पती सांगितलं आहे, पण नेमकी नाही दाखवली कोणची आहे, तर ते आम्हाला मागून फोटो पाठवून म्हणतात.
हा हा.
बरं, पाठवून द्या ना photo, काय प्रॉब्लेम नाही, पण number घेऊन घ्यायचा मला.
Okay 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 okay. समोर समोर चालली तर इथं आम्हाला एक सापडलेलं आहे, ज्याचं नाव तुम्ही ऐकलं असेल, मुरळ सेंग. हे पहा, हे आहे मुरळ सेंग. याचे पानं ओळखून घ्या. लांबट पानं व याला हात लावून तर खरखर खरखर लागते, जसे काट्यासारखं थोडंसं. आणि एक एक दोन दोनच्या दोन दोनच्या एका एक मागे एक एका मागे एक याची लाईन असते अशी. हे बघा, याला अशा तऱ्हेचे फुलं येतात. बारकाईने पहा, सेंद्रिय कलरचे फुलं येतात, भरपूर या प्रमाणात आहे. अजून याला मुरळ शेंग आलेली नाही, पण याला मुरळ शेंग येईल. ज्या शेंगीला असा आटा असते, जे तुम्हाला फोटोमध्ये साईडला दिसत आहे, शेंग दिसली ते पहा. आणि हे मुरळ शेंग लहान लेकराच्या पोटासाठी, जंतासाठी, मुळल्यासाठी, पोट साफ होत नाहीत, जंत वारंवार होतात, अशा याच्यावर चालणारी ही वनस्पती मुरळसेंग नावानं ओळखल्या जाते. जे मुरळसेंग तुम्हाला या फोटोमध्ये साईडला दिसत आहे. तर याचा याचासुद्धा अनगणित फायदे आहेत. याच्यासुद्धा तुम्हाला मी अनेक व्हिडिओ टाक, जेव्हा जसा टाईम भेटेन याची माहिती तुम्हाला टाकणार आहोत. आता चालता फक्त व्हिडिओ मी तो घेत आहोत. तर ही आहे मुरळसेंग.
ती या याचं नाव आहे चंद्रज्योती. याला असे कवळे कवळे बेलपत्त्याच्या सारखे तीन पानं येतात, परंतु बेलपानाचा या थोडा फरक असते आणि याला अशा तऱ्हेचे फळ येतात बघा. आणि हे जर फळ तुम्ही फोडून पाहिलं याच्यामध्ये बी कशी असते तुम्हाला दाखवतो मी. हे सध्या कच्चं आहे, हे बघा, हे अशा प्रकारचे याच्यामध्ये बी निघते. हे बघा पांढरी, पण ह्या सध्या पांढरी कवळा आहे म्हणून.
पांढरी
तर याचं जे दूध आहे, हे जर दूध तुम्ही या पानाचे दूध निघते, हे बघा, हे बघा, हे दूध निघते चिकट. हे तुम्ही डोळ्यामध्ये टाकू शकता, पण एक दिवस या डोळ्यात तर दुसऱ्या हप्त्याला दुसऱ्या डोळ्यात, असं याची एक क्रिया आहे. हिला म्हणतात चंद्रज्योती. जंगलामध्ये भाई अरण्य दिसत तुम्हाला चारीकडे, आणि या पहाडामध्ये आमची मंडळी सरी वैद्य मंडळी आम्ही चाललो शोध घेत वनस्पत्यांचा.
तुमचाही फोटो घ्या, तुमचाही घ्या ना.
हां, तर अशी हे आमची मंडळी चाललेली आहे जंगलामध्ये. व्हिडिओ पाहत राहा, एक एक वनस्पती तुम्हाला माहिती होत राहील. बंदमध्ये च्या एरियामध्ये आम्ही इथं आलेलो आहोत. वैनगंगा नदीवर आईच्या समाधीची माती टाकण्यासाठी. आणि हे मंडळी सरी आली आमच्या ऑटो तिकडून उभा आहे, हे मंडळी आमच्यासोबत. अरे ते माझं समाज आम्हाला हे गुजर महाराज, हे मंडळी आम्ही आलेलो आहे इकडे नदीवर आणि या वैनगंगेवर इथं आम्ही टाकण्यासाठी. आता घ्या मग तुम्ही व्हिडिओ आहे हॉल चालू आहे. तर हे आमची आई मंजुळाबाई वाडेकर, जे तुम्हाला या व्हिडिओमध्ये साईडला दिसत आहे, ही आमची आई संत मंजुळाबाई वामनराव वाडेकर, तिची हे समाधीची माती टाकण्यासाठी मी गुरु महाराजाच्या या एरियामध्ये वैनगंगा नदी सोडण्यासाठी आलेलो आहोत. हे दोन्ही या देवीच्या एरियामध्ये, सद्गुरूच्या एरियामध्ये आमच्या आईच्या समाधीची माती सोडत आहोत. हर हर गंगे. ते तुळशी टाकून देऊ.
कुठली बाकी?
अरे तुम्ही चालूच नाही केला व्हिडिओ, आत्ता चालू केला, आता चालू झाला.
या वैनगंगेमध्ये आईची माती सोडण्यासाठी हर हर गंगे
गंगे.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
लाल लेटर्स करा, लाल लाल लेटर्स करा, लाल दाखवून द्या थोडं.
त्यापेक्षा तुझंच घर चांगलं होतं झालं कौलाचे. आमचे झाले एवढे मरण होते हे.
साहेबाचा योग हा नो बॉलवर छक्का कमी झाले. ये ना नो बॉलवर छक्का मारला.
कोणाचा बंटी?
हो, कर लवकर या लक्षात.
कधी आले ते सर? कधी काळात?
कुठे आता?
ए, कमान जोड घेऊन घ्या, कमान. हा, बस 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 बस. त्या कमानी पैसे बस जातो मी. बस बस. सावरबन आश्रम तिथ इथे आलेल्या आहे मंडळी. हा दिसते सावरबन आश्रम. सावरबन आश्रम हे नवीन मंदिर, विठ्ठल रुक्माई, हा संपूर्ण परिसर नवीन तयार झालेला. आणि ही मंडळी आता आम्ही आंघोळी करता जात आहोत. मंडळी झोपलेली आहे, इथे सर्व आराम करत आहेत.
आ?
जाऊ जाऊ
हा. हे बा आपले जीवावर ते जे वर पाहते ते जाऊ नाही शकत ते वर, म्हणून यायले इकडं.
तेवढं चांगलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आज मी परत तुम्हाला इकडे सावरबंद साईडला आलेलो आहे मी भंडारा जिल्ह्यामध्ये. इथं एक तुम्हाला एक वनस्पती दाखवत आहे मी. या साईडला मला भरपूर सापडले आहे. पहा, या झाडाला पाहून घ्या तुम्ही. हे जे झाड दिसत आहे तुम्हाला, या झाडाची डिझाईन पाहून घ्या, याचे पानं पहा, याच्यावरच्या रेषा पहा, विशेष प्रकारचे तुम्हाला दिसतील. साईडला बिलकुल किनार, त्याच्या आतमध्ये ही डिझाईन बनलेली आणि मोठ्या आकारामध्ये हे झाड आहे. तर हे झाड कशाचं आहे हे कदाचित आपल्या लोकांना माहीत बी असू शकते, किंवा तुम्ही या झाडाला कोणत्या नावानं ओळखता हे तुम्ही सांगू शकता. याचे पाच ते सात फुटाचं झाड होते हे, आणि याची जे खालचं खोळ आहे ते खोळ बी एक विशिष्ट प्रकारचं आहे. बघा, हे बघा, एखाद्या परोळ जशी असते, सर्प जातीतली परोळ जशी असते, त्या परोळच्या आकाराचं याची डिझाईन असते. तर हे झाड मूळव्याधीसाठी फार जोरदार आहे. याच्यामध्ये खाली एक मोठा कंद बनतो आणि तो कंद मूळव्याधीसाठी वापरले जाते. आणि भाजी, याच्या कंदाची भाजी खाल्ल्यानं आपल्या शरीराचे ऑर्गन जे आहे, जे मांस आहे हड्डीपासून दूर झालेलं, ते एकदम मजबूत होते, डायजेशन चांगलं होते. मूळव्याध कोणची बी असो, याचा कंद जर तुम्ही उकळून सुकवून त्याची वडी बनवून ते जर घासून लावली तर मूळव्याधीचा कोंबसुद्धा नष्ट होते. असे अनगणित याचे फायदे आहेत या झाडाचे. तर हे झाड कशाचं आपल्याला सांगू शकता का तुम्हाला? हे बघा, या ठिकाणी सुद्धा यांनी आपापल्या प्रत्येकानं आपल्या घराच्या अंगणामध्ये इथंसुद्धा लावलेलं आहे आणि इकडेसुद्धा लावलेलं आहे. तर भरपूर ठिकाणी हे झाडं लावलेले यांनी. तर या झाडाची माहिती हे ह्या ताईच्या अंगणामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर हे जी तुम्ही प्रत्येकजण लावलं या ठिकाणी आहे ना?
हो.
काय नाव तुमचं म्हटलं?
कुंदा भालेकर.
अच्छा, राहणार सावरबंद. तर हे जे वनस्पती आहे, हे वनस्पती स्वतः लावली, तर याचे काय कसं काय काय फायदे का?
हो. भाजी ते हो, ते मुळातून तो खणल्यावर असा एवढा कांदा निघते, त्याची भाजी उकळून.
भाजी करता? अच्छा, आणि कशी करायची भाजी त्याची?
भाजी उकळून टाकायचा आपला निंबाच्या आपला जांबाच्या पाण्यात.
जामाच्या पाण्यामध्ये.
हो.
अच्छा,
आणि उकळून टाकल्यानंतर त्याला छिलून टाकायचा बारीक बारीक क काटून टाकल्यावर भाजी.
बरं. आणि त्याची भाजी करायची आपली जनरल मसाला टाकून?
हा, पनीर जसा पनीरले मांस मटण आपला मटणाचा मसाला वगैरे नाही का, हो, तसा बनवायचा.
अच्छा, तसं बनवून घ्यायची. तर काय फायदे सांगू शकता तुम्ही याची भाजीचे?
<laughs> नाही.
तसे काही फायदे यांना माहीत नाही.
नाही नाही नाही.
तर चला तुम्हाला याचे फायदेसुद्धा दा सांगतो मी. तर ही जी वनस्पती आहे याले सुरणकण, जमीनकण अशा नावानं लोकं ओळखतात.
तर मित्रांनो, हे जे सुरणकंद आहे, हा सुरणकंद खाल्ल्यानं शरीरामधले जे आपले मांसपेशी आहे हे मजबूत होतात. त्याच्यानंतर पाईल्स याला म्हणतो आपण मूळव्याध, मूळव्याधसाठी याचा कंद काढायचा आणि तो कंद पहिले उकळायचा आणि सुकू घालायचा, त्याची वड्या बनवायच्या आणि त्याची वडी आपण जर घासून आपण मूळव्याधीवर लावली तर मूळव्याधीचा कसाही कोंब जर असेल तो कोंब नष्ट होऊन जाईल.
हा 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 वड्या, हा
असे याचे फायदे आहेत. आणि शर खाल्ल्यानं शरीराच्या आतमध्ये बी मजबूती राहते. याला अशा याला सुरणकंद नावानं ओळखले जाते. आणि परोळच्या शरीरासारखं याचं तुम्हाला दाखवलं तसं याचे खालची डिझाईन असते. आणि चार ते पाच फुटाचं हे झाड होते जवळपास, चार ते पाच फूट झाड होते, इथं सुद्धा लागलेलं आहे.
हा हो.
तर आम्ही या ठिकाणी आलो याची झाडाची माहिती, तर हे जरूर हा इतर लोकांना पाठवा, जी माहिती करून घ्या. आणि जरूर आम्ही आधी नवीन याची माहिती सापडली तर आम्ही तुम्हाला टाकू. तर धन्यवाद, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.